रामकृष्ण हरी. पंढरपूरकडे जाणाऱ्या ज्या पालख्या आहेत किंवा दिंड्या आहेत, वारकऱ्यांच्या दिंड्या, या मार्गाचं आता रुंदीकरण झालेलं आहे आणि हे रुंदीकरण झालेलं असल्यामुळे या रस्त्याच्या बाजूची जी दुतर्फा झाडं होती या झाडांची मोठ्या प्रमाणामध्ये कत्तल झालेली आहे आणि हे सगळे मार्ग प्रशस्त जरी झाले तरी ते मात्र उघडे बोडके झालेले आहेत. आणि हे जेव्हा वारकरी या मार्गावरून मार्गस्थ होत असतात, मार्गक्रमण करत असतात, त्या ठिकाणी आता सावली कुठे दिसत नाही. आणि म्हणून J N C city न्यूजनं हा एक उपक्रम हाती घेतला की परभणीपासून पंढरपूरपर्यंत या पालखी मार्गाच्या दोन्ही बाजूनी रस्त्याच्या दोन्ही कडेला वृक्षारोपण करायचं आणि तिथे वृक्ष वाढवायचे. टप्प्याटप्प्यानं हा दरवर्षी कार्यक्रम या वारकऱ्यांच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी वृक्ष लागवड करायची असा आम्ही संकल्प केला. आणि यावर्षी त्यानिमित्तानं सीडबॉल आम्ही वारकऱ्यांना वाटप केले. हे सीडबॉल पळशी येथील शाळेतील मुख्याध्यापक पदार सर यांनी आम्हाला, त्यांना आम्ही विनंती केली होती, त्यांनी जवळजवळ आम्हाला एक हजार हे सीडबॉल दिले. हे सीडबॉल आम्ही ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दिग्रस येथील, यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथील ज्ञानेश्वर माऊलींची पालखी या आपल्या परभणी जिल्ह्यातनं मार्गस्थ होत असते, त्यावेळी शिंगणापूर पाटी इथे J N C city न्यूजच्या वतीनं या वारकऱ्यांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते आणि त्या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमानंतर आम्ही त्या सर्व वारकऱ्यांना परभणीचे माजी खासदार, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट तुकारामजी रेंगे पाटील यांच्या हस्ते सर्व वारकऱ्यांना ते सीड बॉल वाटप केले. आणि हे सीड बॉल वाटप करत असताना आम्ही जे एन सी सिटी न्यूजच्या वतीनं धन्यवाद देतो ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील बापू यांना की त्यांनी नुसते सीड बॉलच वाटपले वाटप केले नाही, तर या सीड बॉलचं आणि वृक्षारोपणाचं महत्त्व देखील या वारकऱ्यांना समजून सांगितलं आणि कशा पद्धतीनं हे सीड बॉल रस्त्यानं वाटेनं जाताना कशा पद्धतीनं ते कुठे टाकायचे, कशा पद्धतीनं ते फेकायचे, ही सर्व माहिती त्यांनी.
त्या झाडाच्या बिया आहेत, हा गोळा आहे, हा गोळा चालता चालता रस्त्याच्या काठीला तुम्ही टाकला तर पाऊस पडला की हे विरघळून जाणार आणि याच्यात ज्या बिया आहेत त्या बियापैकी काही झाडाचं रोप तयार होऊन ते झाडं तयार होणार. तर यावर्षी हे बॉल टाकला तर पुढच्या वर्षी झाडाखाली तुम्हाला बसता येईल. म्हणून हे बॉल सीडचे बॉल तुम्हाला वाटप करायला जा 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 आपल्या लक्षात ठेवायचा, पुढचे त्यात जर रिकामा दिसेल ते टाकायचा सडकाच्या काठाला.
तुम्ही
लगेच झालं ते तिथं पावसाच्या पाण्यात विरघळतं हे आणि ते आपोआप झाड लागायला लागतं.
शेताच्या काठानं, रस्त्याच्या काठानं.
त्याचबरोबर J N C city news परिवार धन्यवाद देतो ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर, माजी मंत्री, माजी खासदार यांना देखील. खरं म्हणजे वेळेचं थोडंसं नियोजन इकडे तिकडे झालं. दरवर्षी ही पालखी साधारणपणे दहा ते अकराच्या दरम्यान शिंगणापूर पाटीवर येते आणि त्या अनुषंगानं आम्ही गणेशराव दुधगावकरांना बोलवलं होतं. त्यांनी अगदी बरोबर घड्याळीच्या काट्यावर दहा वाजता तिथे हजेरी लावली. मात्र यावर्षी दिंडीला यायला दोन अडीच तास उशीर होता म्हणून ते थांबू शकले नाही, परंतु त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि ते मार्गस्थ झाले. ह्या सगळ्या माध्यमातून ह्या वर्षी आम्ही सीड बॉल वाटप केलेले आहे. पुढल्या वर्षीपासून आम्ही सीड बॉलसोबतच रोपं देखील लावण्याचा आमचा उपक्रम आम्ही हाती घेत आहोत आणि दरवर्षी ह्या दोन तीनशे वारकऱ्यांच्या माध्यमातून पुढे पुढे जात पंढरपूरपर्यंत त्या रस्त्याच्या दुतर्फा ही वृक्ष लागवड करण्याचा आमचा मनोदय आहे. आम्ही तो संकल्प सोडलेला आहे आणि यावर्षी आम्ही सीड बॉलच्या माध्यमातून याला सुरुवात केली आहे. पुढच्या वर्षी सीड बॉल त्याचबरोबर वृक्षारोपण हे दोन्ही कार्यक्रम आम्ही हाती घेतलेले आहेत. सर्व भाविक भक्तांना आमची विनंती आहे. बरेच जण आम्हाला विनंती करतात की या तुमच्या पालखी सोहळ्यामध्ये किंवा दिंडी सोहळ्यामध्ये तुम्ही जी सेवा देता त्यामध्ये आम्हाला सहभागी व्हायचं आहे. कुणी म्हणतं आम्ही पाण्याच्या बाटल्या देतो, कुणी म्हणते आम्ही चहा बिस्किट देऊ करतो. सर्वांना अशी विनंती राहील, आपण हे सर्व देण्याच्या ऐवजी पुढल्या वर्षीपासून J N C city न्यूजने आपण जर रोपं दिली तर ही रोपं आम्ही लावण्याचा कार्यक्रम घेऊ आणि विशेष करून ह्या रोपांमध्ये चिंच, बोर, आवळा, कौठ, त्याचबरोबर बदाम, करंजी या असल्या प्रकारची रिठे असल्या प्रकारची रोपं जर आम्हाला आपण आम्हाला दिली तर आपण आम्ही जो हा संकल्प सोडलेला आहे की परभणी ते पंढरपूर हा रस्ता दोन्हीतर्फे पूर्ण हरित मार्ग करायचा आहे आणि जेणेकरून वारकऱ्यांना या पायी चालत असताना या झाडांची छाया मिळेल, सावली मिळेल, त्याचबरोबर पर्यावरणाला देखील कुठेतरी पूरक आम्ही हातभार लावण्याचं काम करू. या यज्ञामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. जे एन सी सिटी पदार सरांना देखील तेवढाच धन्यवाद देतो. त्याचबरोबर त्यांचे विद्यार्थी ज्यांनी हे सीड बॉल तयार करून आम्हाला दिले त्यांनाही जे एन सी सिटीच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्या वैयक्तिक माझ्या परिवाराच्या वतीनं आणि जे एन सी सिटी न्यूजच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हीच आमची प्रेरणा आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा शेअर आणि लाईक जरूर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. पावसाळ्याचे दिवस आहेत, पुढे विजांचा कडकडाटही होईल. जेव्हा कुठे पावसात सापडाल, कुठल्या झाडाखाली उभा राहू नका, विजेच्या ताराखाली उभा राहू नका, त्या ठिकाणी वीज पडण्याची शक्यता जास्त असते. शक्यतो छत्रीसोबत घेऊन चला आणि आपला पावसापासून बचाव करण्यासाठी रेनकोट आणि आपले गमबूट सोबत असू द्या. काळजी घ्या. नमस्कार.